रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
गुन्हे शाखा युनिट सहा पुणे शहर यांनी पुन्हा एकदा आपल्या चोख तपास आणि तत्पर कारवाईद्वारे मोठे यश मिळवले आहे. घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीस ताब्यात घेत पथकाने तब्बल पाच गुन्हे उघडकीस आणले असून आरोपीकडून तब्बल एकवीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. युनिट सहा कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे पेट्रोलिंग दरम्यान चोखीढाणी खराडी रोड वाघोली परिसरात असताना पोलीस अंमलदार नितीन मुंढे आणि कानिफनाथ कारखेले यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सापळा रचून बिरजू दुधानी यास नंबर प्लेट नसलेल्या स्विफ्ट डिझायर कारसह ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान आरोपीकडे विविध घरफोडी प्रकरणातील सोन्याचे दागिने आणि चोरीची गाडी आढळून आली. आरोपीकडून एकवीस लाख चाळीस हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. विशेष म्हणजे हा आरोपी मोक्का गुन्ह्यातील आरोपी असून सध्या जामिनावर सुटलेला आहे. त्याच्यावर मुंढवा, येरवडा, चिखली, भोसरी एम I D C आणि संत तुकाराम नगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपआयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक वाहिद पठाण युनिट सहा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. या यशस्वी ऑपरेशनमध्ये सहा पोलीस निरीक्षक राकेश कदम, मदन कांबळे तसेच पोलीस अंमलदार नितीन मुंढे, कानिफनाथ कारखेले, बाळासाहेब सकट, सारंग दळे, प्रशांत कापुरे, निलेश साळवे, गिरीश नाणेकर, सुहास तांबेकर, सचिन पवार, निर्णय लांडे, नेहा तापकीर, ऋषिकेश ताकवणे, नितीन धाडगे, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, बाळासाहेब तनपुरे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे आणि सोनाली नरवडे यांनी मोलाची भूमिका बजावली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.